हॅलो वणीकर्स, मी आहो आयटी आय कॉलनीमध्ये, जी नांदेपेरा रोड लागत आहे. तर ही जी मंडळी इथं बसलेली आहे, हे मंडळी सकाळी नऊ वाजेपासून इथं बसलेली आहे. हे कुठलं उपोषण करत नाही आहे, यांच्या कुठल्या मागण्या नाही आहेत. तर हे बसलेली आहेत नगर परिषद कर्मचाऱ्याची कर्मचाऱ्यांची वाट पाहत, कारण यांना नोटीस आलेली आहे की तुमची जी कंपाऊंड वॉल आहे ती अतिक्रमणमध्ये आहे. एक आर टी आय कार्यकर्त्याने अ, एक नोटीस इथं एक मागणी घातली होती, एक अर्ज दिला होता की या रोडची तुम्ही मो मोजणी करा. तर इथं रोड आणि नाल्यांचं बांधकाम नगरपालिकेद्वारा होणार होतं, पण ते सध्या थांबलेलं आहे, कारण आर टी आयमध्ये एक तक्रार केली आहे की ही जी मागची जी लाईन आहे ती अतिक्रमणमध्ये आहे. तर यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आमचे लेआउटचे कागद एकदम ओके आहे, भूमी अभिलेखपासून आम्हाला मंजुरी मिळालेली आहे, परंतु नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत किंवा इंजिनियर आहेत ते इथे येऊन लवकर काम करत नाही आहेत आणि त्यामुळे यांना विनाकारण मानसिक त्रास होतो आहे. तर ही मंडळी बसलेली आहे आणि सकाळपासूनही कुठलंही कामधाम न करता सगळं काम सोडून इथं फक्त नगरपालिकाचे इंजिनियर यांची वाट पाहत इथं ते आपल्यासोबत काही इथली मंडळी आहेत. तर सर, एकंदरीत प्रकरण काय झालं होतं? म्हणजे तुम्हाला नोटीस आली नगरपालिकेकडून, आता नगरपालिका म्हणते भूमी अभिलेखचे जेव्हा कर्मचारी येतील तेव्हा आम्ही त्यांच्यासोबत येऊ. किती मानसिक त्रास होतोय आणि हे पूर्ण प्रकरण काय आहे सर?
या प्रकरणाचा जर विचार केला तर नगर परिषदने विनाकारण अतिक्रमणाचा ठपका आमच्यावरती ठेवलेला आहे. पहिल्यांदा कुठलीही सूचना न देता मार्किंग करण्यात आलं होतं. त्यानंतर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, पुन्हा आले ते, पुन्हा तीच पद्धत वापरली. कधी कोणाचं घर मागून अ, मोजल्या जातं तर कोणाचं समोरून. पण एक मूळ निश्चित असं अ, ज्याला आपण एक प्रकारचं मार्किंग करण्याची जी पद्धत आहे, मेथड आहे, ती न वापरता वाटलं तशा पद्धतीने मोजणी केली. त्यानंतर मग आम्ही पुन्हा एकदा मोजणी त्यांच्यासमोरच एक अ, उनका नाम ले- तर जे एक तज्ज्ञ होते याच्यातले, त्यांच्यामार्फत अ, नगर परिषदेचे अधिकारी होते श्री केंद्रे आणि इंगळे, यांच्यासमोर मोजणी केलं असता आमचं कोणाचंही अतिक्रमणामध्ये ती जागा आलेली नसतानाही पुन्हा आम्हाला आता न नजूलची मोजणी आहे असं सांगून नोटिसा पाठवण्यात आल्या आणि आम्ही सकाळपासनं इथे नगर परिषद कर्मचारी व नजूल कर्मचारीची वाट पाहत आहे, पण आत्तापर्यंत ते कुठेही आलेले नाही आणि त्याच्यामुळे मानसिक हरॅसमेंट करणं नगर परिषदेने चालवलं आहे हे याच्यावरून सिद्ध होते.
तर आपले कागदपत्र वगैरे सगळे ओके आहेत का इच्छे पूर्ण?
सर्व कागदपत्र ओके आमचे. कागदपत्र आमच्याजवळ आहे, अ, सातबारा आमच्याजवळ आहे, सर्व ओके आहे आणि घराचं जे परमिशन आहे, बांधकाम परमिशन, हे सर्व ओके आहे.
सगळं नगरपालिकेकडून मिळालं असेल ना सगळं?
सर्व नगरपालिके नगरपालिकेनं आम्हाला दिलेलं आहे. फक्त यांचं जे गार्डन आहे, हे गार्डन दीड ते दोन फूट समोर असल्यामुळं ते त्यांना वाचवण्यासाठी ते आम्हाला तुम्ही अतिक्रमणमध्ये आहे असल्या प्रकारची अ, धमकावणी, असल्या प्रकारचं अ, भीती ते आमच्यामध्ये घालत.
मला काय वाटते, आता या प्रकरणाचा समोर काय करणार आहे?
आप-
बोला ना.
नाही, या प्रकरणामध्ये जे करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर करायचं. आम्हाला आम्हाला कसं आहे, एवढा वेळ नाही आहे की बाई तुम्ही आम्हाला पत्र देत जा, आम्ही थांबू. तुमच्या पत्रानुसार आम्ही थांबून आहे, सकाळपासून नऊ वाजतापासून थांबून आता पाऊस चालू आहे आणि मला माझ्या मिसेसला घेऊन नागपूरला अर्जंट जायचं होतं हॉस्पिटलच्या कामाने, तरी मी यांची नोटीस आल्यामुळे जाऊ शकलेलो नाही आहे. यांचं काही कमी जास्त झालं तर हे नगरपरिषद काय करेल? आता आमच्या इथे कितीक लेडीज या रोडचं काम नसतं झाल्याने स्लिप होऊन पडत आहे किंवा कधी कोण मुली पडत आहे. एक मु एक आमचे कनाके काकू आहे, त्या ब- गाडी घेऊन पडल्या, त्यांचा हात फ्रॅक्चर झाला आहे. नगर परिषद फक्त नोटीस देते, आम्ही येऊ, मोजणी करू. ते आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत वाट पाहतो, ते कोणी येत नाही. आज हे तिसऱ्यांदा झालं आहे कमीत कमी, आहे ना सर? तीन वेळा की चौथी वेळा हे झालेलं आहे. आम्हाला ते नोटीस पाठवतात, आम्ही येऊ, जर तुम्ही हजर नाही राहिले तर तुम्हाला मान्य आहे म्हणून आम्ही शि- हे करून टाकू, आम्ही तुमचं हे करू, असं कित्येकदा झा- होत आहे. आणि आमचं म्हणणं आहे जे आहे ते लिगल, तुम्हाला जसं करायचं करा, पण आमचे रोड नाली जे करायचं लवकरात लवकर करण्याची कृपा करावी. आता इथे वणीमध्ये घर लोकांच्या बा वाल कंपाऊंड वाचून हे आहे, वाल कंपाऊंड पण अं, वाल कंपाऊंडच्या आतमध्ये नाल्या आहे, त्याचं काय केलेलं आहे? आता आम्हाला I T I मध्ये इथे कोणतं वाह- वाहतूक चालते, काय चालते, काहीच नसल्यामुळे एवढ्या पावसातही आम्ही इथे बसलेलो आहे. आम्हाला जायचं आहे हॉस्पिटलला, आम्ही त्यांची वाट पाहत बसलेलो आहे.
मित्रांनो, बाहेर खूप जोराचा पाऊस सुरू झाला, तर ही मंडळी सकाळी नऊ वाजेपासून त्या ब- बगीच्याजवळ बसली होती. तर पाऊस सुरू झाल्यामुळे आम्हाला इथं आता घरी यावं लागलं. तर इथं आम- त्यांच्याशी आपण संभाषण संभाषण सुरू ठेवू. कैलाश भाऊ, काय म्हणायचं तुम्हाला, नगरपालिका प्रशासन कशा प्रकारे वागत आहे?
नगर परिषद हेतू परस्पर फक्त बारा लोकांना फक्त त्यांनी नोटिसा पाठवल्या. बाकी अं, जे दोन्ही साईडला जर अतिक्रमण असेल तर दोन्ही साईडला लेआउटची मोजणी आहे तर प्रत्येकाला सगळ्याला पूर्ण अं, याला नोटीस यायला पाहिजे होती. त्यांनी फक्त बारा लोकांना नोटीस पाठवली. बरं, नोटीस पाठवली ते पाठवली, काय करून ते मोकळं करायला पाहिजे. आम्ही लोक इथे कामधंदे सोडून थांबून आहो सकाळपासून, इथं त्याचा पता नाही आहे यायचा, काहीच नाही आहे. पाणी चालू झाला सगळा पता नाही. म्हणजे काय करायचं काय करून मोकळं करून पाहिजे करायला पाहिजे त्यांनी.
तर सकाळी नऊ वाजता यांना सांगितलं की ते येणार होते, आता दुपारचे तीन वाजले आहे. तर सहा तासापासून ही मंडळी ताटकळत बसलेली आहे, कारण कुठलंही संभाषण नाही, कुठले कम्युनिकेशन नाही की आम्ही आता येतो, आम्ही नंतर येतो, थोड्या वेळाने येतो, या वेळेस आमचे कर्मचारी येणार आहेत, इंजिनियर येणार आहेत. तर सामान्य माणसाला कसं त्रास द्यावा हे नगरपालिका प्रशासन आपल्याला दाखवत आहे. अं, तुम्हाला काय म्हणणं आहे, काय होईल आता समोर सांगा.
नाही, याच्यामध्ये कसं आहे, स- हल्ला चार मीटरचा रोड आहे, चार मीटरचा रोडला एक जागा आहे. आत्ता हल्ली कमीत कमी आठ मीटर, सव्वा आठ, साडेआठ, कुठे कुठे हां साडेसात असा भरतो. त्यानुसार अगर रोड झाला तरी आम्हाला काही हरकत नाही. आमचं म्हणणं असं नाही की कोणाला तोडून कोणाला फोडून असं काही करण्याचा विचार नाही आहे, पण त्याच्यात तोडगा काढून हे केलं तर खूप छान आहे. हां.
अद्याप तोडगा काढण्यासाठी कुठलीच मीटिंग नाही, कोणी काही काहीच सांगितलं नाही.
हां, कोण कोणतीच मीटिंग नाही, काही नाही, काही नाही झालं अजून. येऊन स्वतः पाहिलेलं नाही आहे आणि स्वतः मार्किंगही नाही केली आणि ठेकेदाराला म्हणजे ज्याला कॉन्टॅक्ट भेटला त्याला पण येऊन दाखवलेलं नाही आहे.
तर कुठलाच ताळमेळ नाही. सामान्य जनता ही हे टॅक्स भरते आणि टॅक्सच्या माध्यमातून नगरपालिकेला उत्पन्न होतं आणि नगरपालिका कर्मचाऱ्यांचे आणि बाकी लोकांचे पगार होतात. तर ही टॅक्स भरणारी जनता, करदाती जनताच इतके जर जर प- म्हणजे त्रास त्यांना त्रास होत असेल तर बाकी लोकांचा. आता माझ्यासोबत भाऊ आहेत, त्यांचा हात तुटलेला आहे, कारण ते गाडीवरून इथं स्लिप होऊन पडले, कारण पूर्ण रोड हा चिखलमय झालेला होता व येण्या जाण्यासाठी हा रस्ता योग्य नाही. काय झालं होतं एकंदरीत?
या गाडी या रोडनं गाडी स्लिप झाली आणि हात तुटल्याच गेला, फ्रॅक्चर नाही तुटल्याच गेला आहे, तर प्लेट वगैरे टाकून ते जुळवले गेला. त्याच्यानंतर मी या स- गृहनिर्माण सोसायटीचा अ, जवळपास फाउंडर मेंबर आहोत सुरुवातीपासून. तर आजपर्यंत इथे या तेहतीस प्लॉट आहेत, तेहतीस जण इथे रहिवासी राहतात आणि आनंदाने राहतात. पण इथे जो तक्रारकर्ता आहे तो जो ज्या प जेव्हापासून इथे आला तेव्हापासून आज चार वर्ष ज- चार वर्ष झाले जवळपास आम्हाला नोटिसा नोटिसा नोटीस, आम्ही दररोज ते आम्हाला कागदपत्र मागत जायचे, आम्ही नो- नगर परिषदला जात जायचं आणि नगर परिषदला का पूर्ण प्लॉटचे आमचे नकाशे, परमिशन वगैरे सगळं कागदपत्र मागायचे. असं तीन चार वर्ष चालू आहे. त्याच्यानंतर आता जेव्हा ना रोडचं काम सुरू झालं तर रोडच्या कामाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे नगर परिषदचा कोणता बगीचा असो की रोड असो की तिथे हा तक्रारकर्ता उभा राहिलाच पाहिजे. आणि या तक्रार करता हे काहीच नाही आहे, त्याचा फक्त तो म- मानसिकदृष्ट्या तो हैरा परेशान आहे आणि विकृती आहे त्याच्यामध्ये. तो या बाकीच्या बरोबर मी बोलत नाही, पण तो जेव्हा मी आता माझ्या घराच्या अगदी समोर राहतो तेव्हा कोणते असे किती प्रकारचा त्रास आहे हा माझा मलाच माहीत आहे. गण ज्यावेळेस गणपतीचा कार्यक्रम असतो, गणेश चतुर्थी, गणेश गणपती स्थापना होण्याच्या दिवशी तो आपला संडासचं पाणी सोडून आणि घाण वास तिथे निर्माण करत असतो. ही त्याची विकृती आहे. तर त्या का त्या अ, अशा का तक्रारकर्त्याला जर नगर परिषद साथ देत असेल, नगर परिषद हा रोज याची ड्युटी गेलेली आहे, हा रोज तिथे जाऊन नगर परिषद जाऊन सकाळ संध्याकाळ मी काल अ, तक्रार केली त्याचं काय झालं, याला फुरसदी माणूस आहे. आणि इथे सगळेजण लोक जे आहेत हे सगळे कर्मचारी आहेत, कामावरचे आहेत. आज मी शाळा सोडून इथे बसलो आहे की नोटीस आली आहे बा सव्वीस तारखेला, आणि त्या नोटीसमध्ये असं आहे की तो समजा जर तुम्ही हजर नसेल तर आम्ही अं, तुम्ही तुम्हाला मान्य आहे असं समजून आम्ही तोडून टाकू, अशा प्रकारची त्या नोटीसमध्ये सूचना आहेत. म्हणून आम्ही सुट्टी घेऊन आज इथे थांबलेलो आहोत सकाळी नऊ वाजेपासून की आता कर्मचारी येईल, आता येईल. शेवटी आज चारही वाजत आले तरी पण अजून कोणी आलेलं नाही. तर या या तक्रारकर्त्याची आम्ही कुठ आणि नगर परिषदचं कुठपर्यंत सहन करायचं? इथे कुठेतरी आमचा एक तोडगा निघाला पाहिजे आणि एकंदरीत हे काम व्हायला पाहिजे.
तर जो तक्रार करताय, आर टी आय कार्यकर्ता, त्याच्याबाबत यांचं म्हणणं आहे की त्याच्या मनात एक विकृती आहे. तो आता यांचं असं म्हणजे विकृती म्हणजे लोकांना त्रास देणं, कुठलंही काम होऊ न देता ते काम. काय वाटतं आता काय व्हायला पाहिजे?
थांबवायचं.
रस्ते आणि नाल्याचं काम व्हायला पाहिजे, कारण तर रस्ता हा नऊ मीटरचा आहे, पण ॲक्च्युअलमध्ये चार मीटरचंच इस्टिमेट आहे. त्याच्यामुळे भरपूर काही रस्ता पूर्णपणे शिल्लक आहे. त्याच्यामुळे काम न थांबवता रस्त्याचं काम नगर परिषदेने त्वरित चालू करायला पाहिजे आणि पूर्णत्वास आणायला पाहिजे.
इकडे नगरपालिका प्रशासनातर्फे चंदूभाऊ आलेले आहेत. आता या लोकांना हे सांगत आहेत की जवळपास सहा तासा साडेसहा तासानंतर नगरपालिकेला जाग आली. आता या मंडळीला चंदूभाऊच्या मार्फत त्यांनी बोलणं म्हणजे नोटीस म्हणजे सांगायला पाठवलं आहे की आता ती भूमिलेखची तारीख, भूमी अभिलेखची तारीख सध्या मिळाली नाही तर नगरपालिकेचे कर्मचारी येणार नाही. तर मी काही वेळापूर्वी इंगळे साहेबांना फोन लावला होता की काय झालं, अजूनपर्यंत कोणी आले नाही. तर त्यानंतर त्यांनी चंदूभाऊ यांना पाठवलं. चंदूभाऊ कर्मचारी आहे, त्यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. ते फक्त एक सूचना द्यायला आले की आता नगरपालिकेचे कर्मचारी इथं येणार नाहीत. तर मित्रांनो, प्रश्न हाच आहे की ही गोष्ट यांना पूर्वी सांगता आली असती. यांचा जो विनाकारण वेळ गेला आहे आणि कित्येकदा वारंवार चौकशी करूनही नगरपालिकेतर्फे कोणी आले नाही. आता चंदूभाऊला त्यांनी पाठवलं आहे की तुम्ही सांगा की आता नगरपालिकेचे कर्मचारी येणार नाहीत. तर मित्रांनो बघा, आयटी आय कॉलनीच्या रोडची काय अवस्था आहे. जर सिमेंट रोड इथे झाला असता, नाल्या झाला असता तर रस्त्यावरून पाणी वाहायला गेलं नसतं. तर एक चांगला इथून एक म्हणजे एक काम सुरू झालं होतं, परंतु काही कारणास्तव हे काम थांबलेलं आहे. तर लोकांची अशी तक्रार आहे की रोड न बनल्यामुळे त्यांचे ऍक्सिडेंट होत आहे, कोणाचा हात तुटत आहे, कोणाचा पाय तुटत आहे, कोणी गाडी घेऊन पडत आहे आणि येण्या जाण्यासाठी लोकांना प्रचंड त्रास होत आहे. आता दिवस आहे म्हणून लोकांना दिसत तरी आहे, परंतु रात्र झाले तर हा परिसर इतका अंधारकार अंधकारमय होतो आणि रोडवर काय आहे काही सुचत नाही.